मामाच्या ब्लॉग मध्ये हाय कर, हाय कर आता परत दाखव.
Hi, hello, good morning and welcome back to my new blog.
बाबूला पप्पी दे.
आज आम्ही चाललेलो आहे बाहेर. हे बघा, आमच्या इथे कोण कोण आलेलं आहे. छबू, हनी. ए, हिचा हात काढ. ही हिने हात अटकवला.
काय ठेवू?
गळ्यामध्ये हात अटकवला हिने. हा फर्स्ट शूट झालेला आमचा मुलांचा, तर हा सेकंडवाला आहे, हा प्रमोशनल आहे. तर माझा ब्लॉग पुढे बघत राहा. आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. चला तर मग पुढे आता आम्ही निघतोय जायला आणि मग पूर्ण ब्लॉग बघा पुढे आम्ही कुठे जातोय, काय करतोय. मुलींच्या शूटसाठी जे की मी पहिल्यांदा गेलेले तिथे. तर हा दुसरा शूट आहे. हा मागे.
बाबू.
बाबूला दाखवा.
ते मॅडम फिरायला चालले, फिरायला चालले.
चला, आता आम्ही निघालेलो आहे. हाय आणि
मी गाडी चालवणार.
असं गाडी बिडी कोण हा.
माझ्या पिल्लू काय करते?
मिश्का बाहेर आले की खुश होते.
मामीच्या कान मामीच्या कानात किती आहे?
ना ना.
अगं, हिच्या केसाला जाम लागलाय का?
तिला ना हे
लागलं किती बघ तिला कानात.
काय ग?
सर्दीने ती खाजवत होती ना, त्याच्यामुळे तिला ते हे झालं.
अगं देवा.
अरे गपचूप बस.
ना ना.
मामाला त्रास उगाच तो चिडन तर आपल्या गपचूप पाठी.
बाबू. बाबू, बाबू, कुठे चालली?
तिला सोडल्या.
माझ्या बाबू, माझ्या सोन्या, काय करते?
जास्त तिला हे नको करू, मग ती चिडेल.
ए ना ना ना, खाली उतर.
हॅलो. कुठे गेलेलीस ग?
ए छबू, ए छबू, छबू, इधर आ, इधर आ. ए छबूला रागात बघ, रागात बघ छबूला.
हा, बघते ती.
कोण करायची? नन्ना करायची वाटते ना?
काय माहिती, ती तिचं शिकलीये.
नाही, नन्ना करायची वाटते.
आणि बाबू बघा.
तू घरातून कपडे.
आम्ही तिथे मुलांचं शूट करायला गेलेलो, तिथे ह्या स्टुडिओमध्ये पोहोचलेलो आणि हनी आणि एंज बघा कशी मस्ती करते. ह्या दोघांच्या साईजचे कपडे मिळाले होते, पण मिश्काचे थोडासा प्रॉब्लेम झाला, कारण की तिची साईज म्हणजे तिच्या साईजचं अवेलेबल तिथे नव्हतं आणि मग जे होतं ते खूप मोठं होतं. मग ते तिला घातलेलं तर ती खूप चिडचिड करत होती. ॲक्च्युली ती पहिल्यापासूनच चिडचिड करत होती, कारण की तिची तब्येतच ठीक नव्हती ना. तर मग म्हटलं की पहिल्यांदा तिला घ्या. हावाला तिला काढलेला ब्राऊनवाला, पण तो खूप मोठा होता. मग त्यांनी शोधून मग तो ग्रीनवाला दिला आणि मग तो तिला घातला. तर पहिल्यांदा म्हटलं तिचंच करून घ्या फोटोशूट, कारण की ना ती खूप चिडचिड करत होती. म्हटलं मग तिचं केलं की ती बाहेर निघून जाईल आणि मग एन्जूचं आणि हनीचं होऊन जाईल. तर तिथून दोघांचं पण लगेच झालं, कारण की आम्ही अपॉइंटमेंट घेऊन गेलेलो, त्याच्यामुळे मग लगेच आमचं झालं, गर्दी वगैरे पण नव्हती. आणि मग हे सगळं कंप्लीट झाल्याच्या नंतर आम्ही तिथे गेलेलो. एंजलचे पप्पा मुलांना थोडंसं ॲरोप्लेन वगैरे ह्यांना काय काय बघायचं होतं, मग तिकडे आम्ही गेलो. आणि मग तिथून डायरेक्ट आम्ही घरातूनच जेवण वगैरे सगळं करून आलेलो, त्याच्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेमच नव्हता. आणि दुपारी निघालेलो आणि मग तिथून सगळं घरी पण जायचं होतं लवकर, त्याच्यामुळे मग हे आम्हाला सगळं आवरता आवरता एका तासामध्ये तर ह्या तिघांचे पण झालेले शूट. आणि मग हे सगळं झाल्याच्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालेलो. आणि मग घरी जायला निघालेलो तर ते म्हटले वेळ आहे तर मग तसंही मुलांना सुट्टी मिळत नाही आणि मग की थोडंसं फिरवूया. मग तिथे एरोप्लेन वगैरे ह्या लोकांना दाखवलं आणि मग तिथून आम्ही घरी जायला निघालेलो.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling.
इथे घेऊन आलेलो एरोप्लेन बघायला मुलांना. खूप मस्त वाटत होते इथे आणि हवा ते एवढी मस्त येत होती, बापरे. आणि हे सगळं जवळून बघितलं ना तर खूप छान वाटत होतं. तर जसं की म्हणजे लँड वगैरे होताना अगदी जवळून बघितलेलं, लँड होताना. आणि मग ते एरोप्लेन्स असे तिथून लँड झाले की पुढे पुढे हळूहळू येतात, मस्त टर्न घेतात आणि मग टर्न घेतल्याच्या नंतर मस्त फास्ट जातात. हे खूप जवळून बघितलं तर खूप मस्त वाटत होतं. मुलांना पण आवडलं. थोडा वेळ त्यांना दाखवलं, तिथे बसवलं, फोटोज वगैरे ते क्लिक केले, व्हिडिओज वगैरे त्यांचे काढले आणि त्याच्यानंतर मग घरी जायला निघालेलो आम्ही. त्यांना पण मुलांना पण आवडलं फिरलं तर, कारण की त्यांना पण हे कधी बघितले नाही आहे, तर मग हे जवळून बघण्यात खूप मज्जा येते. आणि बघा हा बघा, हा कसा मस्त एरोप्लेन लँड होतो आहे, खूप मस्त वाटत होतं. आणि इकडे पुढे गेल्यावरती तिकडे मग एअरपोर्ट वगैरे खूप छान वाटलं. आणि मग सगळं बघून वगैरे आम्ही मग घरी जायला निघालेलो. फायनली आत्ता आम्ही घरी पोहोचलेलो आहे फोटोशूटवरून.
लवकर गेलो त्याच्यामुळे लवकर आलेलो. तिघांचं पण झालेलं आहे. आणि आता जरा फ्रेश होऊन चहा घेतोय आणि मग लागते संध्याकाळच्या जेवणाला. काय बोलतेस?
काय नाही.
हनी कधी येतोय?
आणि तू गेला राऊंड.
हनी कधी येतोय ग? हा हनी आला.
आणि आला वाटत.
हनीला पाठवलेलं वडापाव घ्यायला. चला द्या, बस इकडे ये, सर्वांना देते मी.
या खाली ज्यांना वडापाव काय खायचं त्यांना खाली या.
करून डायरेक्ट जेवणालाच लागलेलो आम्ही. तर आज जेवणामध्ये मम्मीने बनवलेली मसाल्यावाली डाळ आणि चपाती भात केला. हे बघा बाबू झोपून गेलेली. बाबूची तब्येत खूप डाऊन झालेली आहे, तर तिला औषध देऊन झोपवून दिलेलं आहे. ती झोपलेली आहे आणि आता वेळ झालेला आहे, खूप लेट झालेला आहे आणि आज पूर्ण दिवस दमायला झालेला आहे. त्याच्यामुळे आता मग डायरेक्ट आम्ही जेवण वगैरे बनवूनच मग ब्लॉग काढायला मला काही मिळालंच नाही. जेवण वगैरे बनवलं सर्व. आणि आता छबू पण जाईल, ती पण आलेली. आज होतं फ्लिपकार्टसाठी प्रमोशनल शूट होतं मुलांचं, जे की मी पहिल्यांदा स्टार्टिंगला एकदा केलेलं आहे. स्टार्टिंगला नॉर्मल फोटोशूट केलेलं आणि आज त्यांचं प्रमोशनल होतं, मग तिथे गेलेलो आम्ही. आणि नेमकी आम्हाला गर्दी कमी मिळाली म्हणून पटकन गेलो आणि आलो. जास्त शूट पण नाही केलं आहे मोबाईलनी, व्लॉग वगैरे पण नाही काढलेलं आहे. आणि मग तिथेच थोडंसं हिच्या पप्पांनी मुलांना एरोप्लेन वगैरे दाखवायला घेऊन गेलेले. आणि मग तिकडनं येता येता आलो लवकर, पण दमलेलो, त्याच्यामुळे मग येऊन चहा वगैरे नाश्ता करून सगळं डायरेक्ट जेवणालाच लागलो. मिश्का पण खूप किरकिर करत होती, झोपून गेलेली आहे ती. मग आता छबू पण जेवण वगैरे करतो आम्ही आणि मग आता ती पण निघून जाईल. मग दाखवते ती काय करते. बाय नन्ना.
स्कूल में आने वाले का काम आ जाएगा.
नन्ना निघालेली आहे, चला
तुम्हारी वाली नहीं, मेरे पास छत्री नहीं है पप्पा.
बाय.
प्रिया, मला असं वाटतं स्टुडिओ मधून आले.
दे दो रे, दे दो बेकार का दे दो,
आणि सँडल घालून खालीचा मामा उभा आहे.
दे दो उसके बाद.
हनी खाली मामा आलेला आहे, जावा.
मम्मा, मी सोडून येऊ?
हा जा, स्टेशनलाच जाणार आहे.
हा, चल.
अरे अभी हम लोग लेके आए थे.
बाय. आजचा ब्लॉग एंड होत आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज खूप दगदग झालेली आहे. आता गुड नाईट, बाय. परत नवीन एका ब्लॉगसोबत भेटूया आपण.